भविष्यात लाईट गेल्यास महावितरण अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासणार सर्व पक्षीय नेत्यांचा इशारा श्रीरामपूर तालुक्यात व शहरात गेली दहा दिवसात दोन वेळेस चोवीस तासापासून लाईट गेल्यामुळे महावितरणाच्या विरोधात सर्वसामान्य लोकांच्या भावना तीव्र झाल्या असून रिपैनचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष दत्ता त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीय नेत्यांनी महावितरण कार्यालय येथे निदर्शने करून महावितरणाचे कार्यकारी अभियंता अजय भंगाळे यांच्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी करून इथून पुढे लाईट गेल्यास महावितरणाच्या अधिकाऱ्यास कुठलीही पूर्वसूचना न देता तोंडाला काळे फासण्यात येईल असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी देऊन महावितरणाच्या सहाय्यक अभियंता अक्षय विखे यांना मुळाप्रवाराचे संचालक सिद्धार्थ मुरकुटे मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे संजय छल्लारे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनावणे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे जीवन सुरवडे राष्ट्रवादी जिल्हा संघटक सोहेल दारूवाला आम आदमी पार्टीचे तिलक डोंगरवाल यांच्या हस्ते मागण्यांचे निवेदन देण्यात आले त्यावेळी महावितरणाच्या विरोधात तीव्र घोषणा देण्यात आल्या त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गेली दहा दिवसात दोन वेळेस चोवीस तास लाईट गेल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे त्यात पिण्याचे पाणी वापरण्याचे पाणी तसेच से वैद्यकीय सेवेत देखील अडथळा निर्माण झाला आहे लाईट कधी येईल वायरमन सांगत नाही अधिकारी फोन उचलत नाही त्यामुळे नागरिकाला मोठा मनस्ताप सहन करावा लागतो म्हणून लाईट त्याची माहिती वेळोवेळी देण्यासाठी महावितरणाने ती सुविधा त्वरित उपलब्ध करून लोकांना लाईट संदर्भात माहिती देण्यात यावी कारण सर्वसामान्य जनतेच्या भावना महावितरणाच्या विरोधात तीव्र झाल्या असून महावितरणाकडून त्वरित सुधारणा करून घेण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली त्यावेळी काँग्रेस पक्षाचे रियाज पठाण वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड भगतसिंग ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड श्रीकृष्ण बडाक बसपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे भाजपाचे मनोज भिसे राष्ट्रवादी शहराध्यक्ष अभिजित लिपटे राष्ट्रवादीचे आदित्य अधिक शिवसेनेचे संजय साळवे अविनाश पोहे पोहेकर शरीफ शेख नईम शेख अक्षय काळमेक अरबाज पठाण